विधानसभा निवडणुकांसाठी Maviya कामाला लागलेली आहे. काँग्रेस शंभर ते एकशे पाच जागा लढवणार अशी सूत्रांची माहिती आहे, तर शिवबाठा नव्वद ते पंच्याण्णव जागा लढवणार असल्याची माहिती मिळते. राशपला ऐंशी ते पंच्याऐंशी जागा मिळू शकतात, सूत्रांची जय Maharashtra ला ही माहिती आहे. विधानसभेच्या निवडणुकांसाठी महाविकास आघाडीची जोरदार तयारी सुरू आहे. जागा वाटपासंदर्भात हालचालींना वेग आलेला आहे. तर मोठा पक्ष असणारा काँग्रेस सर्वाधिक जागा लढवणार आहे, तर राशप सर्वाधिक कमी जागा लढवणार आहे. काँग्रेस सर्वाधिक जागा लढवणार आहे, तर राशप सर्वात कमी जागा लढवणार आहेत. विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडी आता कामाला लागलेली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. रोहन, लोकसभा निवडणुकीमध्ये राज्यामध्ये महाविकास आघाडीला अपेक्षित असं यश मिळालं, त्यानंतर आता विधानसभा निवडणुकांसाठी जोरदार तयारी महाविकास आघाडीकडून सुरू आहे, या संदर्भात माहिती.
अ, अगदी बरोबर आहे. आणि विधानसभेची तयारी म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर जो आहे तो असणार आहे जागा वाटपासंदर्भातला आणि यासाठी जे ते आता महाविकास आघाडीकडून पावले टाकायला सुरुवात केलेली पाहायला मिळते.
जी
महाविकास आघाडीच्या विश्वसनीय सूत्रांकडून आपल्याला जी माहिती मिळते त्या अनुषंगाने अशा प्रकारचा फॉर्म्युला जो आहे तो असू शकतो, कारण का काँग्रेस जो आहे तो सर्वाधिक जागा जिंकलेला पक्ष म्हणून महाविकास आघाडीमध्ये आहे आणि त्यामुळे काँग्रेसला जास्त जागा ज्या आहेत त्या लढवल्या दिल्या जाऊ शकतात अशी माहिती मिळते.
जी
साधारणतः शंभर ते एकशे पाच जागा ज्या आहेत त्या काँग्रेस लढू शकतात. तर दुसऱ्या बाजूला शिवसेना उद्धव ठाकरे यांचा जो आहे तो नव्वद ते पंच्याण्णव जागा ज्या आहेत त्या त्यांच्याकडून लढवल्या जाऊ शकतात अशा प्रकारची माहिती सध्या मिळते. तर सर्वात कमी जागा महाविकास आघाडीमध्ये राशपला मिळणार आहेत, कारण का राशपचा स्ट्राईक रेट जरी जास्त असला तरी राशप सध्या मर्यादित भागांमध्ये आहे, त्यामुळे दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभापैकी केवळ ऐंशी ते पंच्याऐंशी जागा ज्या आहेत त्या राशपच्या वाट्याला येऊ शकतात अशा प्रकारची माहिती सध्या मिळते.
जी
परंतु अतिशय प्राथमिक स्तरावरती जी आहे ती सध्या ही चर्चा सुरू झालेली आहे आणि याच्या अनुषंगाने पुढील बैठका ज्या आहेत त्या महाविकास आघाडीच्या घेतल्या जातील.
जी
महाविकास आघाडीचे नेते जे आहेत ते या अनुषंगाने चर्चा करतील आणि त्यानंतर जो आहे तो दिल्लीतून काँग्रेसच्या हायकमांडकडून जे आहे ते शिक्कामोर्तब झाल्यानंतर जे आहे ते फायनलायझेशन यामध्ये होऊ शकतं अशा प्रकारची माहिती जी आहे ती सध्या मिळते.
जी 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 अगदीच रोहन, या जागा वाटपा संदर्भात आम्ही तुमच्याकडून माहिती घेतच राहू, मात्र आणखी एका बातमीसाठी तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे, असेच जोडलेले राहा.